नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुमचं स्वागत करतो Aapli Marathi या चॅनलमध्ये. इयत्ता 6वी जुनी बालभारती 1985 आवृत्तीमधून आज मी एक धडा तुमच्यासमोर घेऊन आलो, ज्याचं नाव आहे अण्णा - एक दिपगृह. सदर धडा शंकरराव रामजी खरात यांनी लिहिलेला आहे. पुण्याला वसतिगृहाला राहत असताना कर्मवीर भाऊराव पाटील म्हणजे अण्णांचा मोठा प्रभाव लेखकाच्या मनावर कसा पडला, कर्मवीरांपासून त्यांना कोणती शिकवण मिळाली आणि तिचा आपल्याला सतत कसा उपयोग झाला, हे लेखकाने या धड्यामार्फत सांगितले आहे. चला तर वाचूया अण्णा - एक दिपगृह. मला अजूनही तो दिवस आठवतो. कडक ऊन पडलं होतं. त्यात फर्गसन कॉलेजची उघडी बोडकी टेकडी अधिकच भकास दिसत होती. टेकडीवरील गवत करपून ते पांढरट पडलं होतं. मधून मधून काळ्या रंगाचे खडक उठून दिसत होते. त्या घटकेला फर्गसन कॉलेजच्या क्रीडांगणाकडून पायवाटेनं कोणी एक व्यक्ती संथ पावलं टाकत येताना दिसली. टेकडीच्या पायथ्याचं तारेचं कुंपण ओलांडून ती पुढे आली. तिला पाहताच आमच्या बोर्डिंगमधलं कोणतरी म्हणालं, अण्णा आले, अण्णा आले. ते ऐकून प्रत्येकजण आपापल्या झोपडीच्या दारी लगबगीनं आला. मी तारेच्या कुंपणाकडं तटस्थ नजरेनं पाहू लागलो. अण्णा मंद मंद पावले टाकत जवळ आले. त्यांना पाहून शेतकी कॉलेजचा नेटाक मदने पुढे धावला. फर्गसनचा अजिंक्य खेळाडू रामभाऊ कुंभार समोर आला. इंजिनिअरिंग कॉलेजचा काळगेला वायदंडे बाहेर पडला. लॉ कॉलेजचा शिंदेही हात जोडून पुढं झाला. उंचेला जाधव हसऱ्या चेहऱ्यानं बाहेर आला. मीही त्या विद्यार्थ्यांच्या घोळक्यात मिसळलो. आम्हाला पाहून ही जणू आपलीच मुलं या भावनेनं अण्णांचा चेहरा खुलला. अण्णा अंगपिंडानं तसे भरदार, आडवे उभे भरलेले, मुळात भोगलेले कष्ट, त्यामुळं त्यांच्या थोराड देहाला काटकपणा, निबरपणा आलेला. पांढरी फेक लांब दाढी, माथ्यावरचे अर्धवट गळलेले केस, सावळा रंग, अंगात जाड खादीचा लांब नेहरू सदरा, खांद्यावर घोंगडी आणि अनवाणी अशी ती भव्य मूर्ती होती. त्यांना पाहताच कोणत्याही जाणत्या माणसाच्या अंतःकरणात आदराची भावना निर्माण होई.
सुटीचा दिवस. अण्णा दुपारीच आमच्या बोर्डिंगात आले. आम्ही विद्यार्थी त्यांच्या भोवती जमा झालो. सगळेच बहुजन समाजातील आणि मागासलेल्या वर्गातील विद्यार्थी. आम्ही सगळेच 18 पगड जातीचे. महार, मांग, वडार, रामोशी, कुंभार, कोष्टी, चांभार, धनगर, न्हावी, मराठा, मुसलमान, जैन अशा जाती धर्माचे. पण वसतिगृहात एका आईच्या लेकरागत आम्ही वागत होतो. आम्ही आमची जात, आमचं घरदार विसरलो होतो. विद्यार्थी ही फक्त एकच जात त्यावेळी माहीत होती. आमच्यावर विद्येचे संस्कार घडत होते. त्यातून आम्हाला मानवजात दिसत होती. मानवजात ही जगात एकच जात आहे अशी अण्णांची शिकवण होती. दारिद्र्यानं गांजलेल्या गोरगरिबांच्या मुलांना कुठलं विश्वविद्यालयीन शिक्षण मिळणार? बिचाऱ्यांनी आपल्या गावची शाळा अपुरी करावी, पुढं पाठ्यपुस्तकांना पैसे नाहीत म्हणून नाचार आईबापाच्या संसाराला आपले हात लावावे आणि दारातली शेरडं करडं गुरंढोरं रानामळ्यात हिंडवायला न्यावीत. अशात मग त्यांची शिक्षणाची वाट सुटायची. विद्यार्थी कायमचा शिक्षणाला मुकायचा. त्यातही कोणी मॅट्रिक झालाच तर भारी खर्चाचं कॉलेज शिक्षण त्याला कोण देणार?
त्याला कोण देणार?
ते त्याला मिळणार तरी कसं?
मिळणार तरी कसं?
त्यातून मार्ग काय हाच एक विचार अण्णांच्या ध्यानीमनी होता.
मार्ग हाच एक ध्यानीमनी होता.
हीच त्यांच्या अंतरीची तळमळ होती.
तळमळ.
त्यातूनच पुण्याच्या या आमच्या बोर्डिंगचा जन्म झाला होता.
त्यातूनच पुण्याचा जन्म झाला होता.
गाडीवाट नसली तरी पाऊल वाट का असेना अण्णांना ती दिसली आणि आम्हा विद्यार्थ्यांना त्यांनी त्या वाटेने नेलं.
गाडी वाट नसली वाट अण्णांना ती दिसली. महाविद्यार्थ्यांना त्यांनी त्या वाटेने नेलं.
ही पाऊलवाट खास काळग्यांची होती.
खास काळग्यांची होती.
वाटेत दगड टोळे होते, काटेकुटेही होते.
दगड टोळे काटे कुठेही होते.
त्यातच आमच्या घरचं दारिद्र्य, आईबापांचा नाचार दुबळा संसार.
त्यातच घरचं दारिद्र्य, दुबळा संसार,
ध्येयाची वाटचाल करत असताना पाऊलवाटेवर सगळ्या अडचणीच अडचणी आल्या.
अडचणीच अडचणी आल्या.
पण अण्णांनी दाखवलेलं ध्येय शिखर आम्हाला पुढं दिसत होतं.
अण्णांनी दाखवले मला पुढे दिसत होतं.
हृदयात आत्मविश्वास आणि महत्त्वाकांक्षा उसळत होती.
महत्वाकांक्षा उसळत होती.
त्या जोरावर आणि आशेवर आम्ही विद्यार्थी पुढे चाललो होतो.
विद्यार्थी पुढे चाललो होतो.
आमच्या त्या झोपड्या म्हणजे आजूबाजूनं तट्ट्या आणि वर पत्रा.
बाजूनं तट्ट्या आणि वर पत्रा
पुणे नगरपालिकेनं प्लेगाच्या साथीत त्या उभ्या केल्या होत्या.
त्या उभ्या केल्या होत्या.
त्याच झोपड्या अण्णांनी मिळवल्या आणि युनियन बोर्डिंग असा फलक त्यावर लावला.
त्या अण्णांनी मिळवल्या. युनियन त्यावर लावला.
त्या झोपड्यात राहून आम्ही सुमारे 30 कॉलेज विद्यार्थी पुढचं शिक्षण घेत होतो.
त्या झोपड्यात राहून सुमारे 30 विद्यार्थी पुढचं शिक्षण घेत होतो.
आमच्या वसतिगृहाजवळच्या टेकडीवर एक स्मारक होतं.
एक स्मारक होतं.
देशाच्या सेवेसाठी आपलं उभं आयुष्य अर्पण करण्याची काही थोर पुरुषांनी इथं शपथ घेतली.
थोर पुरुष इथे शपथ घेतली.
त्या प्रसंगाची आठवण म्हणून ते स्मारक तिथं आजही उभं आहे.
आजही उभा आहे.
झोपड्यांच्या तट्ट्यांतून येणाऱ्या थंडीवाऱ्यात अंगावर घोंगडी लपेटून आम्ही अभ्यासाला बसत असू.
त्यांच्या थंडीवर अभ्यासाला बसत असतो.
कंदिलाच्या अंधुक उजेडात पुढं धरलेल्या पुस्तकात आमचे डोळे आणि मन मग्न होऊन जाई.
आणि मग्न होऊन जाईल.
आमच्या झोपड्या ऊन पाऊस वारा खात होत्या, त्यामुळं तट्टे फाटत होते, त्यांना मोठमोठी भोकं पडत होती.
आमच्या झोपड्या वारा खात होत्या, तट्टे फाटत होते, त्यांना मोठमोठी भोकं पडत होती.
अशा या झोपड्यातून उच्च श्रेणीत उत्तीर्ण झालेले पदवीधर सालोसाल उजळमुखानं बाहेर पडत होते.
अशा या झोपड्यातून सालोसाल बाहेर पडत होते.
त्यातले अनेकजण आज उच्च पद विभूषित करत आहेत.
विभूषित करत आहेत.
तळागाळातून रत्न बाहेर काढण्याचं अण्णांचं पवित्र व श्रेष्ठ कार्य अखंड चालू होतं.
बाहेर कार्य अखंड चालू होतं.
आमच्या झोपड्यांच्या मावळतीला माती वडार, गाडी वडार, दगडफोडे वडार अशा कष्टकरी लोकांच्या पत्र्यांच्या तट्ट्या काथ्यांच्या झोपड्याच झोपड्या होत्या.
त्यांच्या माती फोडे पत्र्यांच्या झोपड्याच झोपड्या होत्या,
त्या कायमच्या तिथं तळ देऊन होत्या.
तिथं तळ देऊन होत्या.
त्यात पुन्हा सालोसाल भर पडतच होती.
भर पडतच होती.
त्या झोपड्यात दारिद्र्य कायम वस्तीला आलेलं होतं.
त्या कायम वस्तीला आले.
अज्ञान, व्यसन यांची सोबत त्या दारिद्र्याला होती.
ज्ञान व्यसन त्या दारिद्र्याला
ते लोक रोज कष्ट करत होते, कसं तरी पोट भरत होते, जगत होते आणि आला दिवस घालवत होते.
रोज कष्ट करत होते, जगत होते आणि दिवस घालवत होते.
ते आमचे शेजारी आणि आम्ही त्यांचे शेजारी.
ते आमचे शेजारी त्यांचे शेजारी
आमच्या उगवतीला फर्ग्युसन कॉलेजच्या भव्य इमारती डोळ्यात भरत होत्या.
डोळ्यात भरत होत्या,
त्यांच्या आसपास धनिकांचे लहान मोठे टुमदार बंगले लक्ष वेधून घेत होते.
लक्ष वेधून घेत होते.
एखादी मोटारगाडी झळाळत भरकन बंगल्यात येत होती, पुन्हा बाहेर जात होती.
बंगल्यात येत पुन्हा बाहेर जात होते.
आत उंची कपडे घातलेले गोरे गोमटे चेहरे दिसत होते.
चेहरे दिसत होते.
त्यांच्या जगात सुख होतं, सौंदर्य होतं, संस्कृती होती.
त्यांच्या जगात संस्कृती होती.
अशा परस्पर विरोधी दोन जीवनांच्या मध्ये आमचं वसतिगृह होतं.
परस्पर आमचं वसतिगृह होतं.
अण्णा बाहेर आराम खुर्चीवर बसले.
आराम खुर्चीवर बसले, भोवताली गोळा झालो.
आम्ही त्यांच्या भोवताली गोळा झालो. आमच्याकडे पाहून अण्णा म्हणाले,
पाहून अण्णा म्हणाले,
हे बघा, इथून दिसणाऱ्या परस्पर विरुद्ध अशा दोन संस्कृतींच्या मधला दुवा म्हणजे आपण आहोत. हे मधलं अंतर आपल्याला तोडायचं आहे.
आपल्याला तोडायचं.
अण्णांचं हे बोलणं आम्हाला खूपच काही शिकवून गेलं. आमच्या वसतिगृहातील प्रत्येक झोपडीत अण्णांच्या ध्येयवादाचं कोवळं रोपटं वाढू लागलं. अण्णा उन्हातान्हात अनवाणी उघड्या डोक्याने वनवन हिंडून त्याला खतपाणी घालत होते. त्यावेळी त्या वयात मी विचार करत असे, हे विद्येची गंगा गोरगरिबांच्या झोपडीत कधी जाणार? अण्णांचं समाधान कधी होणार? आणि अण्णा अनवाणी पायात पायतान कधी घालणार? मी मोठ्या आशेनं त्या गोष्टीची वाट पाहत असे. माझी अशी श्रद्धा होती आणि आत्मविश्वासही होता की आज ना उद्या अण्णांचा पण पुरा होईल.
पण पुरावे
मग महाराष्ट्रातील दगडटोळ्यातून, मातीच्या कणाकणातून, झाडाझुडपातून अण्णांच्या नावाचा, कर्मवीर भाऊराव पाटलांचा आणि त्यांच्या कार्याचा आवाज उठेल, घुमेल.
दगडटोळ्यातून त्यांच्या नावाचा पाटलांचा त्यांच्या आवाज उठेल, घुमेल,
त्याबरोबर गोरगरिबांचे, दुबळ्यांचे दुवा देणारे हात उंचावतील, मोडकळीस आलेले संसार उभे राहतील, विकासाच्या बंद झालेल्या वाटा मोकळे होतील आणि सुकलेले चेहरे टवटवीत होतील.
दुबळ्यांची हात उंचावतील, संसार उभे राहतील, बंद झाले मोकळे होतील, टवटवीत माझा स्वावलंबी झाला पाहिजे, त्यांना कष्ट केले पाहिजे, घाम गाळला पाहिजे, ध्येयवादी असला पाहिजे, असं अण्णा नेहमीच म्हणत.
माझा विद्यार्थी स्वावलंबी झाला पाहिजे, त्यानं कष्ट केले पाहिजेत, घाम गाळला पाहिजे, तो ध्येयवादी असला पाहिजे, असं अण्णा नेहमीच म्हणत. तो त्यांचा गंभीर जिद्दीचा आवाज माझ्या कानात सतत घुमत असे.
त्यांचा गंभीर कानात सतत घुमत असे.
त्या दिवशी वसतिगृहात स्वयंपाक करण्याची माझी पाळी होती.
दिवशी माझी पाळी होती.
2-3 तास चुलीपुढं बसून कंबर ताटली होती.
तास कंबर ताटली, भाकरी करण्यात भाकरी थापत होतो,
मी भाकरी करण्यात गुंग होतो. भाकरी थापत होतो. तव्यातून भाकरी काढून चुलीतल्या लाल भडक निखाऱ्यांवर भाजत होतो आणि भाकरीमागं भाकरी टोपल्यात फेकत होतो.
माग टोपल्यात फेकत होतो,
धुरानं डोळ्याला सारखं पाणी येत होतं.
सारखं पाणी येत होतं.
त्यावेळी मध्येच अण्णा स्वयंपाकघरात आले.
त्यावेळी स्वयंपाकघरात आले, उभे राहून पाहत होते, डोळे भरून बघत होते, कौतुक करत
ते उभे राहून पाहत होते, डोळे भरून बघत होते, कौतुक करत होते. मला त्यांनी डोळे पुसताना पाहिलं आणि म्हणाले, काय रे, धूर झाला?
पाहिलं आणि म्हणाले, रे धूर झाला.
त्यांना पाहताच बसल्या जागी मी उभा राहिलो आणि डोळे पुसत बोललो, सरपण ओलं आहे अण्णा.
त्यांना पाहता उभा आणि डोळे पुसत बोललो, सर आहे अण्णा,
अरे तू बैस, तुझं काम तू कर, असे बोलून तिथून जाता जाता अण्णा हलकेच पुढे म्हणाले, अशी तपश्चर्या केल्याशिवाय प्रकाश दिसणार नाही.
अरे तुझं काम तू कर, असे बोल. जाता जाता अण्णा लगेच पुढे म्हणाले, प्रकाश दिसणार नाही.
अण्णांचा संदेश आजही दीपगृहासारखा माझ्या जीवनाला मला मार्गदर्शन करतो, प्रकाश दाखवतो.
दीपगृह माझ्या मला मार्गदर्शन करतो, प्रकाश दाखवतो.
मित्रांनो, असे होते आपले कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा.
मित्रांनो, असं पाटील अण्णा
हे लेखकांनी त्यांच्या अनुभवावरून आपल्याला या धड्यात सांगितले.
हे लेखकांनी
कसं वाटलं तुम्हाला हा लेख, हा धडा, मला नक्कीच कळवा.
कसं वाटलं तुम्हाला हा धडा मला नक्कीच कळवा.